नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती प्रकाशित होत आहेत. सध्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत परीक्षा झालेली आहे. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेची जाहिरात प्रकाशित झाली. त्यानंतर मीरा भाईंदर या महानगरपालिकेची जाहिरात प्रकाशित झाली. नुकतीच नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत जाहिरात प्रकाशित झाली. आता इतर ज्या महानगरपालिका आता आहेत, तर त्यांच्यासुद्धा लवकरच जाहिराती प्रकाशित होतील. प्रत्येक महानगरपालिकेच्या एकूण किती जागा येणार आहेत, आत्तापर्यंत एकूण किती महानगरपालिकेच्या भरती प्रक्रिया पार पडलेली आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळेल आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करता येईल आणि तुम्हाला त्या महानगरपालिकेसाठी चांगल्या प्रकारे तयारी करता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या जवळच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता सर्वप्रथम कोणकोणत्या महानगरपालिकेच्या सध्या जाहिराती प्रकाशित झाली, तर सध्या तुम्ही ठाणे महानगरपालिकेची जाहिरात प्रकाशित झाली आहे, तर त्यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन भरू शकता. नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत जाहिरात प्रकाशित झाली, तर त्यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. मीरा भाईंदर या पदाचं या महानगरपालिकेसुद्धा जाहिरात प्रकाशित झाली, तर त्यासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. नवी मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत तुम्ही फॉर्म भरला असेल, परीक्षा दिली असेल. त्यानंतर मुंबई महानगरपालिका म्हणजे BMCच्या अंतर्गतसुद्धा भरती प्रक्रिया पार पडलेली आहे. सोलापूर महानगरपालिकेची भरती प्रक्रिया पार पडली. त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची भरती प्रक्रिया पार पडलेली आहे. आता येणाऱ्या कोणकोणत्या भरती आहेत, तर संभाजीनगरची सुद्धा भरती प्रक्रिया पार पडलेली आहे. तर या ठिकाणी पहा, आता तुम्ही सविस्तरपणे पाहू शकता कोणत्या पदासाठी किंवा कोणत्या महानगरपालिकेची जाहिरात एकूण किती जागा रिक्त आहेत. तर यामध्ये पहा, नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचे नाव, मंजूर पदे, भरलेली पदे, रिक्त पदे, पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदाची संख्या, हा पॉईंट तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे एकूण किती पदासंदर्भाची जाहिरात निघू शकते, हा कॉलम तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. 6 नंबरचा कॉलम या ठिकाणी आपण डिस्कस करूया. तर वसई विरार महानगरपालिकेसंदर्भाची किती एकूण पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होईल, तर 1122 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होणार आहे. त्यानंतर भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका 257 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होईल. नाशिक महानगरपालिका बहुचर्चित आहे, तर यामध्ये 671 पदासंदर्भाची लवकरच जाहिरात प्रकाशित होणार आहे. त्यानंतर धुळे महानगरपालिकेची 126 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होईल. जळगाव शहर महानगरपालिका 450. त्यानंतर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत 586 पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होईल. लातूर शहर महानगरपालिकेची भरती प्रक्रिया पार पडलेली आहे की या ठिकाणी पहा, एकूण 81 पदासंदर्भाची. मीरा भाईंदर या पदासंदर्भाची किंवा मीरा भाईंदर या महानगरपालिकेची जाहिरात प्रकाशित आज सकाळी झालेली आहे, काल सकाळी झालेली आहे. त्यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेची भरती प्रक्रिया पार पडलेली आहे आणि अजून पण भरती प्रक्रिया होऊ शकते. त्यानंतर पुणे महानगरपालिकेची झालेली आहे, अजून होऊ शकते नव्याने 320. पनवेल महानगरपालिकेची झालेली आहे. त्यानंतर नागपूर महानगरपालिकेची आत्ता आपण पाहिले 178 पदासंदर्भाची या ठिकाणी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली. तर यामध्ये अजून जागा आहेत रिक्त, म्हणजे नव्यानं सुद्धा भरती प्रक्रिया होऊ शकते. नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या अंतर्गत एकूण 200 पदासंदर्भाची भरती प्रक्रिया होऊ शकणार आहे. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली. त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत 1048 पदासंदर्भाची भरती प्रक्रिया होईल. छत्रपती संभाजीनगरची भरती प्रक्रिया झालेली आहे. उल्हासनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत 156 पदासंदर्भात, इचलकरंजी महानगरपालिका 642, अमरावती महानगरपालिका 485, अकोला महानगरपालिका 249, अहमदनगर महानगरपालिका म्हणजेच अहिल्यानगर 184 पदासंदर्भाची पदे रिक्त आहेत आणि तशा प्रकारचं मागणी पत्रक या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. चंद्रपूर शहर महानगरपालिका 112, कोल्हापूर महानगरपालिका 182, मालेगाव महानगरपालिका 614, परभणी महानगरपालिका 58, पिंपरी चिंचवड महानगरपालिका 1578, सोलापूर महानगरपालिका 2340. अशा प्रकारे टोटल वेगवेगळ्या महानगरपालिकेचा जर विचार केला तर 22,381 पदासंदर्भाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित होऊ शकतात. वेगवेगळ्या पदाच्या सध्याच्या महानगरपालिकेच्या जाहिराती प्रकाशित झाल्या, त्या संदर्भाच्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ सविस्तर अपलोड केलेत. या संदर्भाची जर तुम्हाला PDF हवी असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलला सविस्तर माहिती अपडेट दिलेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही.